उजनी धरण व वीर पाणलोट क्षेत्रात सतत सुरू असलेल्या पावसामुळे धरणे 100% भरली आहेत. त्यामुळे धरणांमधून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. उजनी धरणातून सायंकाळी 5 वाजता 1,25,000 क्युसेकचा तर वीर धरणातून 30,609 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. संगम येथून दुपारी 3 वाजेपर्यंत 1,37,860 क्युसेक पाणी भीमा नदीत मिसळत असल्याने भीमा नदी पात्राच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. भीमा नदी पात्रातील वाढती पाणी पातळी लक्षात घेता नदीकाठच्या नागरिकांनी सतर्कता बाळगावी असे आवाहन प्रांताधिकारी सचिन इथापे यांनी केले आहे. मागील काही दिवसांपासून उजनी व वीर धरण क्षेत्र परिसरात सततच्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. नदीपात्रातील पाणी पातळीत वाढ झाल्याने दगडी पूल तसेच नदीवरील पिराची कुरोली, गुरसाळे, पंढरपूर, गोपाळपूर, मुंढेवाडी, पुळूज हे 6 बंधारे पाण्याखाली गेले आहेत. चंद्रभागा नदीपात्रात सध्या 59,222 क्युसेक पाणी वाहत आहे. संगम येथून येणाऱ्या पाण्यामुळे चंद्रभागा नदीपात्रात रात्री 8 वाजल्यानंतर सुमारे 1,37,000 क्युसेकने पाणी वाहणार आहे. भीमा नदीवरील पंढरपूर तालुक्यातील पिराची कुरोली, गुरसाळे, पंढरपूर, गोपाळवाडी, मुंढेवाडी, पुळूज हे कोल्हापूर पद्धतीचे बंधारे पाण्याखाली गेल्याने बंधाऱ्यावरून होणारी वाहतूक बंद राहणार आहे. चंद्रभागा दुथडी भरून वाहत आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावकऱ्यांना सतर्कता बाळगावी असा इशारा देण्यात आला आहे. नदीपात्रात कोणीही उतरू नये. स्थानिक ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक, तलाठी, मंडल अधिकारी, पोलीस पाटील पूरस्थितीवर नियंत्रण ठेवून आहेत. नागरिकांनी काळजी घ्यावी, प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहनही उपविभागीय अधिकारी सचिन इथापे यांनी केले. भीमा नदी पात्रात 1,30,000 क्युसेक विसर्ग आल्यावर नदीकाठी असणाऱ्या व्यास नारायण झोपडपट्टीत पाणी शिरते. 1,60,000 क्युसेक विसर्ग आल्यावर गोपाळपूर येथील नवीन पुलावर पाणी येते, तर 2 लाख क्युसेक विसर्ग आल्यावर संतपेठ झोपडपट्टीतील सखल भागात पाणी येते, तर 2,25,000 क्युसेक विसर्ग आल्यावर गोविंदपुरा येथे पाणी येते. 3 लाख क्युसेक विसर्ग आल्यावर कबीरमठ पायथा, जुनी नगरपालिका इमारत या ठिकाणी सुमारे 1 ते 1.5 फूट पाणी येते. 3,25,000 क्युसेक विसर्ग आल्यावर दत्तघाट, माहेश्वरी धर्मशाळा, महाद्वार घाट, कालिका मंदिर चौक या भागात सुमारे 1 फूट पाणी येण्यास सुरुवात होते, असे भीमा पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता SK Harsure यांनी सांगितले. तसेच वाढता विसर्ग पाहता नागरिकांनी सतर्कता बाळगावी असे आवाहनही त्यांनी केले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.